आज आपण संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 149वर निरूपण पाहणार आहोत. कारण अभंग 13 चरणाचा आहे, असा मोठा असा अभंग आहे, म्हणून भाग 1 आणि भाग 2 आपण करू. भाग 1मध्ये 1 ते 7 चरणावर मी निरूपण मांडणार आहे आणि भाग 2मध्ये 8 ते 13 चरणावर मी निरूपण मांडणार आहे. कपट काही एक नेने भुलवायाचे लोक, नेने भुलवायाचे लोक, तुमचे करीतो कीर्तन, गातो उत्तम ते गुण, गातो उत्तम ते गुण. धावू नेने जडी बुटी, चमत्कार उठा उटी, चमत्कार उठा उटी. नाही शिष्य शाखा, सांगो आया तीच लोका, सांगो आया तीच लोका. नव्हे मठपती, नाही चाहुराची वृत्ती, नाही चाहुराची वृत्ती, नाही देवार्चन, असे मांडिले दुकान, असे मांडिले दुकान. नाही वेताळ प्रसन्न, काही सांगू खाना खून, काही सांगू खाना खून. तुमचे करीतो कीर्तन, गातो उत्तम ते गुण, गातो उत्तम ते गुण. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. का आधी आपण या संपूर्ण अभंगाचा, कारण या 7 चरणाचा शाब्दिक अर्थ काय होतो ते पाहू. नंतर या महाराजाला या अभंगामधून नेमकं काय सांगायचं आहे, कारण भाग 1मध्ये थोडं पाहून आणि भाग 2मध्ये आपण थोडं पाहू. महाराजांनी जी सुरुवात केली आहे, अभंगाची सुरुवात केलेली आहे, कपट काही एक नेने भुलवायाचे लोक. कारण महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये मी कपट केलंच नाही, मी माझ्या जीवनामध्ये लोकाला भुलवायला जातच नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुमचे करीतो कीर्तन, गातो उत्तम ते गुण. महाराज म्हणतात त्या भगवंताचं मी माझ्या जीवनामध्ये कीर्तन करीत आहे आणि त्या भगवंताचं उत्तम असं गुणगान माझ्या जीवनामध्ये निरंतर चालू आहे. कारण महाराज त्या भंडाऱ्या माळावर कधी कधी त्या भामगिरी माळावर त्यांच्या जीवनामध्ये निरंतर त्या पांडुरंगाचं चिंतन त्यांच्या जीवनामध्ये चालू आहे. म्हणून महाराज म्हणतात की त्यांच्या जीवनामध्ये हे कपट नाही, हे लोकाला भुलवीत नाहीत, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये कीर्तन करतात. ते बी कीर्तन कसं उत्तम असं त्यांच्या जीवनामध्ये कीर्तन करतात, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, दावू नेने जडीबुटी चमत्कार उठा उटी, चमत्कार उठा उटी. कारण या जगामध्ये मला कसलीच जडीबुटीचं ज्ञान नाही, म्हणून माझ्या जीवनामध्ये मी कुठल्याही झाडाची जडीबुटी गोळा केली नाही आणि ती जडीबुटी घेऊन मी लोकाला ते देतही नाही आणि माझ्या जीवनामध्ये तसला चमत्कार करीतही नाही असं महाराज. कारण महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये ही खटाटोप कशाला करू, कारण खरंच आहे ज्याला स्वार्थच नाही त्याच्या जीवनामध्ये तो कशाला त्याच्या जीवनामध्ये खटाटोप करणार आहे, असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाही शिष्य शाखा सांगो आये चित लोका, सांगो आये चित लोका. कारण महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये कोणताच शिष्य नाही आणि कुठल्याही शाखा माझ्या जीवनामध्ये मी काढलेल्या नाहीत, म्हणून माझ्यासाठी जी लोकांना कारण याचना करावी लागते ती याचना करायची माझ्या जीवनामध्ये गरजच नाही. सांगो आयचित लोक, आयचित म्हणजे आयचीचा अर्थ काय होतो, कोणतीच याचना न करता आपल्या जीवनामध्ये जे मिळालेलं धन असेल, अन्न असेल, मान असेल, स्थान असेल, जे काही तुमच्या जीवनामध्ये मिळतं त्याला आयाचित म्हणतात. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळतं आपल्या कर्मानुसार जे गोष्टी आपल्या जीवनामध्ये मिळत असतात. कर्म हे निरंतर आपल्या जीवनामध्ये करावं लागतं. म्हणून महाराज सांगतात हे माझ्या जीवनामध्ये नित्यनेम कर्म करतो, त्या भगवंताचं नाम घेतो. माझ्या जीवनामध्ये कुठला शिष्य नाही, शिष्य करावा ही भावना माझ्या जीवनामध्ये नाही. लोकांनी माझं कीर्तन ठेवावं, लोकांनी माझं कीर्तन ऐकावं अशीही माझ्या जीवनामध्ये कोणती इच्छा लालसा नाही. म्हणून महाराज म्हणतात की मला मोहच नाही त्यांच्या जीवनामध्ये, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये कसलीच इच्छा लोकांनी ऐकावं न ऐकावं, कारण लोकांच्या कल्याणासाठी सांगतात. ज्याला ऐकायची गरज असेल त्यांनी ऐकावं, ज्याला गरज नसेल त्यांच्या मागं महाराज लागत नाहीत, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नव्हे मठपती नाही चाहुराची वृत्ती, नाही चाहुराची वृत्ती. कारण माझ्या जीवनामध्ये एखादाही मठ मी बांधलेला नाही, कोणत्या मठाचा मालक मी नाही, कारण माझ्या जीवनामध्ये कुठलीही जमीन मला इमान मिळालेली नाही. कारण महाराजांनी महाराजाच्या जीवनामधली सर्व जमीन, कारण त्या काळामधली 3500 कोटीची त्यांची सावकारकी होती, ती लोकाला त्यांच्या जीवनामध्ये ती दान दिलेली, वाटून टाकलेली आहे. मग महाराज कुठल्या तरी मठाची जमीन त्यांच्या जीवनामध्ये मिळावी असं त्यांच्या जीवनामध्ये कशाला करतील, कारण ते करणारच नाही. म्हणून त्यांची काही चाहुराची वृत्ती त्यांच्या जीवनामध्ये नाहीत, कारण बाहेरलं घेण्याची त्यांच्या जीवनामध्ये वृत्ती नाही. ते संत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये देण्याची वृत्ती आहे. एक वृत्ती कशी आहे त्यांची, कारण त्यांची वृत्ती त्या भगवंताच्या चरणावर स्थिर झालेली आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं मन त्यांच्या अधीन झालेलं आहे, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये भावना नाही, राग नाही, कारण त्यांच्या जीवनामध्ये भीती नाही, काळजी नाही. कारण हे मनाचे जे विकार आहेत, ते मन जे संकल्प विकल्प आपल्या जीवनामध्ये निर्माण करतं, आपण त्या मनाच्या अधीन आहोत. महाराजाच्या अधीन मन झालेलं आहे आणि महाराजाचं मन, महाराजाची वृत्ती ही भगवंताच्या चरणावर स्थिर झालेली आहे, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाही देवार्चन असे मांडिले दुकान, असे मांडिले दुकान. कारण देवाच्या नावाने मी कोणतं दुकान मांडलेलं नाही. जसं आपण आपल्या घरी देवाची पूजा करतो, आता पूजा करीत असताना आपण काय करतो, फुलं आणतो, पाणी घेतो, पुन्हा गंध, अक्षदा, अनेक म्हणजे त्या देवासाठी नैवेद्य हे एक भांडे घेतो आणि त्या देवाची सर्व गोळा करून आपल्या जीवनामध्ये त्या देवाची पूजा करतो. तरीही आपलं मन त्या देवाच्या पूजेमध्ये नसतं, कारण मन आपलं बाहेरच भटकत असतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची पूजा करून असं दुकान मांडूनही आपल्याला भगवंताचं दर्शन झालेलं नाही. महाराजाला त्यांच्या आतही त्या परमेश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि बाहेरही चराचरामध्ये त्यांना त्या परमेश्वराचं दर्शन होत आहे, असं महाराज अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सातव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाही वेताळ प्रसन्न काही सांगो खाना खून, काही सांगो खाना खून. कारण लोकाच्या जीवनामधील जे घडणाऱ्या घटना आहेत, म्हणजे आपल्या जीवनामध्ये भूत, भविष्य आणि वर्तमान जो सांगतो त्याला आपण या जगामध्ये त्याच्या मागं लागतो, म्हणजे भविष्य सांगणारा. महाराज सांगतात, माझ्या जीवनामध्ये कोणता वेताळ प्रसन्न झालेला नाही, मला कुणाचं भविष्य माझ्या जीवनामध्ये कळत नाही, मला भूत भविष्य वर्तमान याचं ज्ञान माझ्या जीवनामध्ये नाही. असा सरळ सरळ सात चरणाचा आपण अर्थ पाहिलेला आहे. कारण महाराजांनी जे पहिल्या चरणामध्ये म्हटलेलं आहे, कपट काही एक नेने भुलवायाचे लोक. कारण महाराज असं का बोलतात? कारण महाराजाच्या जीवनामध्ये एवढी लोकप्रियता महाराजाची त्या काळामध्ये वाढलेली असेल. कारण असं महाराज जे बोलतात या अभंग कपट, कारण मनानं सांगतात, कपट काही एक मनानं कुणी सांगतं का, नेने भुलवायाचे लोक. कारण त्या काळामध्ये नक्की महाराजाची लोकप्रियता वाढत होती आणि ही वाढलेली लोकप्रियता कुणाला तरी त्या काळामध्ये देखवत नव्हती, हे महाराजाला या अभंगामधून ठामपणे दिसून येतं. कारण महाराजांनी या अभंगामधून स्वतःच्या चरित्राबद्दल बोललेलं आहे. स्वतःचं चारित्र्य या अभंगामधून, स्वतःचं चारित्र्य, नीती कशी वागावं लागतं, कसं चारित्र्य सांभाळावं लागतं, त्याच्याबद्दल महाराज या अभंगामधून बोलतात. कारण कुणाचं तरी त्या काळामध्ये पोट दुखत होतं, म्हणून या संपूर्ण अभंगामधून महाराजांनी जे त्या ज्याचं पोट दुखत होतं त्याला या उत्तर दिलेलं आहे. कारण महाराजांनी त्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये, कारण त्या काळापासून आजही याच्यामध्ये काही बदल आहे का? बदल काहीच नाही. कारण व्रत वैकल्पे, पूजा पाठ, अनुष्ठान, अभिषेक, यज्ञ, जागुट, जादूटोना, ही कीर्तन, भजन ही जे आहे ना, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये का आहे, कारण मंत्रसिद्धी, जडीबुटी, अंधश्रद्धा, दैववाद, ही जी नवस सायास, ही ज्योतिष्य पाहणे, ही सर्व याबाबत महाराजांनी त्या काळामध्ये परखडपणे, निर्भयपणे त्यांच्या जीवनामध्ये भाष्य केलेलं आहे. आता हे भाष्य केलं असताना आमच्यासारख्या भोंदू जे साधू आहेत, आमच्यासारखं जे आहे काही कपट एक आमच्या मनामध्ये कपट आहे म्हणून भुलवायाचे लोक, आम्ही आमच्या जीवनामध्ये 2 रुपये मिळवावे म्हणून आम्ही लोकाला भुलवीतच असतो. आम्ही जणू काही आमच्या जीवनामध्ये कुठं त्या महाराजाच्या पुढे आमची अवस्था गेलेली आहे असं आमच्या जीवनामध्ये दाखवीत असतो, पण प्रत्यक्ष तशी अवस्था आमच्या जीवनामध्ये नसते. मग असं जे आमच्यासारखे जे भुलविणारे आहेत, मग ह्याच्याबद्दल महाराजांनी भाष्य केलेलं आहे. मग त्यांना त्यांच्या जीवनामध्ये त्या काळातही लागलेलं आहे. आजच्याही काळामध्ये असे जे भोंदू लोक आहेत, असे जे कपटी लोक आहेत, त्यांच्या जीवनामध्ये हे त्यांना हे शब्द लागणारच आहेत. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना हे त्यांच्या जीवनामध्ये पटणारच नाही. कारण महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळवायची असेल ती तुमच्या प्रयत्नामधून मिळवावी लागते. कारण प्रयत्न हे अत्यंत महत्त्वाचं आहेत. कारण कर्म आपल्या जीवनामध्ये करावंच लागतं. म्हणून कपट काय हे एक नेने भुलवायाचे लोक, कारण भुलवायचं लोक आले तुमच्या जीवनामध्ये गरज नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही हे लोक जी भुलवून तुमच्या जीवनामध्ये ह्या लोकाला तुम्ही आळशी बनवू लागलात, त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही जी गोष्टी आहेत त्यांच्या जीवनामध्ये ती हे आपल्या जीवनामधलं दुःख हे दूर होतं का? कोणीही उपाय आपल्या जीवनामध्ये सांगितल्यानं हे दुःख आपल्या जीवनामध्ये दूर होत नाही. आपलं दुःख दूर करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, आपल्यालाच आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करावे लागतील, कठोर असे प्रयत्न करावे लागतील. त्याच्याशिवाय आपल्या जीवनामधलं दुःख, आपलं प्रयत्न जेवढे कठोर असतील तेवढंच आपल्या जीवनामध्ये ते फळ आपल्याला मिळणार आहे. पण आमच्यासारखी जी भोंदूगिरी चालू आहे त्या काळापासून आजही या जगामध्ये ही भोंदूगिरी चालू आहे. म्हणून खऱ्या भक्तीबद्दल आजही या जगामध्ये बोला त्या लोकाचं, कारण आमच्यासारख्या बोलणाऱ्याचं लोक या जगामध्ये ऐकतच नाहीत. जे भोंदूगिरी सांगणारे आहेत, जे कपटानं त्यांच्या जीवनामध्ये सांगत आहेत, त्यांचंच लोक या जगामध्ये ऐकतात. मात्र या जगामध्ये तुमच्या कर्मानंच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मोठं होता येतं, तुमच्या चारित्र्याहून, कारण प्रत्येक मनुष्याच्या चारित्र्याहून त्या माणसाची थोरवी ओळखावी लागते. हे बाह्य वेशाहून आपल्या जीवनामध्ये मनुष्याची थोरवी सांगता येत नाही. त्या काळापासून या काळापर्यंत हे बाह्य वेशावरच लोक भुलालेले आहेत आणि जे कपट करून हे लोकाला जे भुलवालेले आहेत, याच लोकाच्या लोक आजही मागं फिरालेले आहेत. म्हणून महाराजांनी कठोर बोललेलं आहे, तिखट बोललेलं आहे. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो, कारण कुणीतरी मनामधलं खरं सांगतं का? पण का त्यांच्या जीवनामध्ये, कारण महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये स्वार्थ नाही, त्यांचं चरित्र त्यांना सांगायची काय गरज आहे? माझ्या जीवनामध्ये कपट नाही असं बोलण्याची तर काय गरज आहे? पण काही, कारण या जगामध्ये सत्य बोलल्यानंतरही काही लोकांना लागतं, म्हणून हे सांगितलंच पाहिजे. महाराजांनी सांगितलं. माझ्या जीवनामधलं सांगतो, 50 वर्षापर्यंत माझ्या जीवनामध्ये हे बोलावं ही भावनाच नव्हती माझ्या जीवनामधलं. आता मी ते प्रसंग सांगू शकत नाही, कारण त्या ज्या त्या गोष्टी तुमच्या कर्मानुसार मिळत असतात. मला आज्ञा झालेली आहे, मला काही अनुभूती माझ्या जीवनामध्ये आलेल्या आहेत. नंतर मी बोलायला चालू केलं, त्याच्यामध्येही 4 वर्षे बोलावं न बोलावं याच्यामध्ये 4 वर्षे माझ्या जीवनामध्ये गेलेले होते. मग कसं तरी माझ्या 4 वर्षामध्ये 100 व्हिडिओ बोलावं न बोलावंमध्ये झाले. गेल्या वर्षीपासून मी ठाम ठरवलं की बोलावं. मग बोलावं म्हटल्यानंतर या यूट्यूब चॅनलमध्ये, कारण या जगामध्ये या यूट्यूबला तर कुणीही निरूपण कसंही निरूपण त्याच्या जीवनामध्ये मांडलेलं आहे, अभ्यास करायला तयार नाही, त्या शब्दाचा अर्थ त्याच्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. कारण हे बोलणं म्हणजे तुमचं किंवा कुणाला तर दुखविणंच आहे, पण हे सत्य बोलणं गरजेचंच आहे. गेल्या वर्षीपासून माझ्या जीवनामध्ये बोलायला चालू केल्यानंतर मी ठरवलं की नंतर घरात बोलायला होता, बाहेरही बोलायचं. माझ्या जीवनामध्ये बाहेर ओपन मला कीर्तन करायचं आहे, तर माझ्या जीवनामध्ये मला कसलाच कोणाचा रुपया घ्यायचा नाही. माझी मनातली इच्छा मी समोर सांगितली, बऱ्याच लोकाला सांगितली, पण वर्ष झालं एकही मला कीर्तन करा म्हणून एकही मनुष्यानं मला मला मागणी किंवा मला आमंत्रण दिलं नाही. हे दुःखच आहे. तसं महाराजांनी त्यांच्या जीवनामधलं हे दुःख या अभंगामधून प्रगट केलेलं आहे. म्हणून झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा आत्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी भाग 1 म्हणजे 7 चरणावरलं मी निरूपण त्यांच्या चरणी वाहत आहे. उर्वरित 8 ते 13 चरणावर वरील निरूपण भाग 2मध्ये मी माझ्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करतो. झालेले निरूपण परत सर्वांच्या चरणी हे भावपुष्प वाहून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.